अरे ram आपला आहे, बहुजनांचा आहे ram. शिकार करून खाणारा ram तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. ram हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही?
सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. तर नुकत्याच शिर्डी येथे पार पडलेल्या राष्ट्रवादी जो पक्ष आहे, अर्थात शरद पवार यांचा गट, त्यांचा एक शिबिर, त्या पक्षाचा एक कार्यक्रम शिर्डी येथे सोहळा पार पडला. त्या कार्यक्रमामध्ये भाजपला उद्देशून jitendra awahad यांनी एक विधान केलं, एक वक्तव्य केलं की ram हा शाकाहारी असूच शकत नाही, ram हा मांसाहारीच आहे. जो चौदा वर्ष वनवास करतो तो शाकाहारी कसा असू शकेल? आणि ram हा बहुजनांचा ram हा बहुजनांचा देव आहे, तर तो मांसाहारीच आहे, असं विधान, असं वक्तव्य jitendra awahad यांनी केलं. ram हा शाकाहारी आहे की मांसाहारी हा वाद पूर्वीपासून चालत आलेला आहे, फार दिवसापासून चालत आलेला आहे. तुम्ही इंटरनेटवर सर्च करा आणि तुम्हाला विविध लेखक जे आहेत त्यांचे वादविवाद, उक्तिवाद आणि लेख पाहायला मिळतील. jitendra awahad यांनी हे वक्तव्य, हे विधान अर्थात प्रसिद्धीसाठीच केलेलं आहे. जर त्यांचा विषय हा अभ्यासाचा असला असता किंवा संशोधनाचा असला असता तर त्यांनी राजकीय मंच, राजकीय व्यासपीठ अर्थात वापरलंच नसतं. ते सदन आहेत, ते आमदार आहेत. जर त्यांना रामायणाविषयी आणि रामाविषयी जर चर्चा घडवून आणायची असली असती किंवा परिसंवाद घडवून आणायचा असला असता तर त्यांनी एक सेमिनार घेतला असतं, एक परिसंवाद कार्यक्रम घेतला असता आणि त्यामध्ये देशातील जे संशोधक आहेत, जे अभ्यासक आहेत आणि जे विदेशातील पण विदेशात हे संशोधन करत आहेत त्या सर्वांना एकत्रित घेऊन त्यांनी एक सेमिनार किंवा एक परिसंवाद कार्यक्रम आयोजित केला असता आणि आयोजकाचंही क्रेडिट त्यांना गेलं असतं, संयोजकाचंही क्रेडिट त्यांना गेलं असतं. पण त्यांनी असं केलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे फार कष्टाचं आहे. बरं, ते संशोधकही नाहीत, त्यांना चांगलंच माहीत होतं आपल्या पक्षाच्या व्यासपीठाचा वापर करून असं आपण काही वक्तव्य केलं, विधान केलं तर ते थेट जाऊन मीडियाला, पत्रकारांना जाऊन भिडतं आणि त्याचं मोठं वादळ निर्माण होतं. यासाठीच यांनी एवढा उपद्व्याप केलेला आहे. आता मुद्दा हा ram हा शाकाहारी होता की मांसाहारी हा आहे. तर बऱ्याच संशोधकांनी दोन्ही आपल्या बाजू मांडलेले आहेत. कोणी म्हणतं शाकाहारी होता ram, तर कोणी म्हणतं मांसाहारी होता ram. हा अभ्यासाचा विषय आहे आणि संशोधकांचा विषय आहे, राजकीय मुद्दा हा मुळीच नाही.
तुम्हाला माहिती असेल, जगामध्ये तीनशेहून अधिक ramayan लिहिले गेलेले आहेत आणि आपल्या भारतामध्ये पाहता दक्षिण भारतातील ramayan वेगळे आणि उत्तर भारतातील ramayan वेगळे, अर्थात तुलसीदासांची ramayan वेगळी आणि वाल्मिकी ऋषींची ramayan वेगळी. यांनी विविध ramayan आपल्या आपल्या पद्धतीने लिहिलेले आहेत. तसेच पुढे जाऊन विचार केला तर दशरथ जातक कथा अर्थात बौद्ध ramayan वेगळी आणि तसेच जैन ramayan ही वेगळी, अर्थात पौमकार्या हे जैनांची आहे, जैन धर्माची ramayan आहे ही वेगळी. अशा विविध ramayan या जगभरात लिहिलेले आहेत आणि तीनशेहून अधिक ramayan लिहिले गेलेले आहेत. आता हे ramayan झालं, महाभारत झाला, हा काही आपला इतिहास नाही, हे आख्यायिका आहेत, ह्या फिक्शनल गोष्टी आहेत. एकाच्या तोंडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याच्या तोंडून तिसऱ्याकडे, ह्या अशा मौखिक परंपरेतून चालत आलेल्या ह्या कथा आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ramayan लिहून ठेवलेले आहेत, विश्लेषण केलेले आहे, आहेत आणि काहींनी तर अधिक भर टाकलेलं आहे ramayan या कथेत. आ-, अशा तीनशेहून अधिक ramayan लिहून ठेवलेले आहेत ह्या जगभरामध्ये. तसेच पुढे जाऊन विचार केला तर वाल्मिकींच्या रामायणामध्ये ram हा मांसाहारी होता, शाकाहारी नव्हता. त्यामुळे र-, वाल्मिकींनी जे ramayan लिहिलेलं आहे तो त्यांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचारातून लिहिलेला आहे. तसेच त्यांचा सामाजिक स्तर त्यावेळी काय होता, चातुर्वर्ण्यात कोणत्या स्तरावर ते होते, त्यांची जात काय होती, हे देखील महत्त्वाचं ठरतं. तसेच तुलसीदासांच्या रामायणामध्ये ram हे शाकाहारी होते, शुद्ध शाकाहारी होते. अर्थात तुलसीदासांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचारातून आणि तसेच ते ब्राह्मण होते, त्यांच्या संस्कारातून हे त्यांनी ramayan उतरवलं आणि त्यांच्या रामायणमध्ये, तुलसीदासांच्या रामायणामध्ये ram हे शाकाहारी होते. कारण संत तुलसीदास हे ब्राह्मण होते, त्यामुळे त्यांच्यावर जो चौरस बाजूने झालेला संस्कार होता त्या अनुसार त्यांनी रामकथेमध्ये ramayan हे शाकाहारी दर्शवलेलं आहे. असं माझं मत नाही, असं संशोधकांचं, अभ्यासकांचं मत आहे. आता लक्षात घ्या, जे सुजाण लोक आहेत, जे सृजन लोक आहेत, जे समंजस लोक आहेत, ते म्हणतात की ram हा शाकाहारी असला किंवा मांसाहारी असला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, किंवा रामाला देखील काही फरक पडत नाही, किंवा ram भक्त जे आहेत त्यांना देखील काही फरक पडत नाही आणि रामाला देव मानणाऱ्या लोकांना देखील काही फरक पडत नाही. म्हणून मला आशा आहे की jitendra awahad हे भविष्यात संशोधकांचे परिषद भरवतील, संशोधकांसाठी एक सेमिनार घेतील आणि त्यात हा मुद्दा मांडतील आणि स्वतःचं मत पण व्यक्त करतील आणि दोन्ही बाजूचं मत मतांतर काय आहे, मत भेद काय आहे हे जाणून घेतील आणि हा परिसंवाद किंवा संशोधकांसाठी जी ही परिषद नक्कीच ते भरवतील अशी आशा आहे.
पण आज मुद्दा आपल्या देशासमोर, राज्यासमोर किंवा वैश्विक स्तरावर इतक्या समस्या असताना आपण राजकीय मंचावर त्या प्रश्नाची, त्या समस्यांची चर्चा केली पाहिजे आणि त्याच्यावर सॉल्युशन काय, त्याच्यावर तोडगा काय, या संदर्भात परिसंवाद, या संदर्भात आपण प्रश्न उभा केली पाहिजेत, ना की ram शाकाहारी आहे की मांसाहारी. कारण हा विषय राजकीय मंचावरचा नाही, हा विषय अभ्यासकांचा आहे. त्यामुळे ram शाकाहारी होता की मांसाहारी होता हा राजकीय चर्चेचा मुद्दा असूच शकत नाही राजकीय मंचावर. पुढे भाजपचे आमदार राम कदम यांनी जितेंद्र आव्हाडांच्या विधानावर आक्षेप घेतला. आणि हो, राम कदम आणि jitendra awahad हे सनसनाटी विधान करण्याबाबत भावबंदच आहेत. ते तर पुढे जाऊन म्हणतात राम कदम की बावीस जानेवारीला पूर्ण मांसाहारीवर बंदी घातली पाहिजे, पूर्ण मांसाहारी बावीस जानेवारीला बंद केला पाहिजे. अरे हा मुद्दा शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असा आहे का? म्हणजे मांसाहारी करणारा वाईट आणि शाकाहारी करणारा श्रेष्ठ असा आहे का हा? हा सर्व मुद्दा, हा सर्व विषय.
आणि महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला सांगून संपूर्ण देशामध्ये बावीस जानेवारीला दारूबंदी आणि मांसबंदी करावी अशी आग्रही मागणी कोट्यावधी ram भक्तांची आहे.
आपण कोणता आहार घ्यायचा किंवा कोणता आहार घ्यायचा नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा घटनेने प्रत्येकाला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेले आहेत. कुणाला शाकाहारी करायचं शाकाहार अन्न ग्रहण करा, कुणाला मांसाहारी अन्न ग्रहण करायचं त्यांनी मांसाहारी अन्न ग्रहण करा, कुणाला कोणती वेशभूषा परिधान करायची आहे ते वेशभूषा परिधान करा. ह्या ज्या जुन्या कल्पना आहेत की मांसाहारी म्हणजे वाईट आणि शाकाहारी म्हणजे श्रेष्ठ, ह्या आता जुन्या कल्पना झालेल्या आहेत. समाज हळूहळू बदलत चाललेला आहे, समाजामध्ये परिवर्तन घडत आहेत. आता काही बहुजन हे शाकाहारी करतात, शाकाहारी अन्न ग्रहण करतात आणि काही ब्राह्मण हे मांसाहारी अन्न ग्रहण कर-, करतात. अर्थातच चोरून चोरून ब्राह्मण हे मांसाहारी ग-, अन्न ग्रहण करतात, हे सत्य आहे. त्यामुळे कोणी काय खावे किंवा कोणी काय परिधान करावे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि घटनेने मौलिक अधिकार, मूलभूत अधिकार प्रत्येकाला दिलेले आहेत. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की अशा विधानांना तुम्ही बळी पडू नका, असे विधानं ऐकून तुम्ही मनस्ताप करून घेऊ नका आणि असे विधानं ऐकून तुम्ही आपापसात भांडणं करू नका. कारण हे जे विधान असे राजकीय मंचावर केलेले असतात ते फक्त स्टंटबाजी असते, बाकी काहीही नसते. आणि आव्हाडांनी, जितेंद्र आव्हाडांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे हा संशोधकांचा विषय हा आहे, अभ्यासकांचा विषय आहे, ना की राजकीय मंचावरचा हा विषय ठरू शकतो. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी जे हे वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे भंपक आहे. प्रसिद्धीसाठी केलेला हा स्टंट आहे, बाकी काही नाही. शेवटी पत्रकारांना मी एक सांगेल, जे चॅनलचे संपादक आहेत, जे पत्रकार आहेत, त्यांनी अशा राजकीय जे वक्तव्य करतात, जे सनसनाटी विधान करतात, जेणेकरून समाजामध्ये धर्मामध्ये तेढ कशी निर्माण होईल असं विधान करतात, वक्तव्य करतात, अशांना तुम्ही, अशांचे स्टेटमेंट तुम्ही दाखवूच नका चॅनलला, तुम्ही पसरवूच नका यूट्यूबला. कशाला तुम्ही अशांना जास्त प्रसिद्धी देताय? खरी पत्रकारिता म्हणजे एखा एखाद्यानं विधान केलं, त्याच्यावर दुसऱ्याची प्रतिक्रिया काय आहे आणि त्याची प्रतिक्रिया काय आहे याच्यावरून तिसरा काय बोलतो, हे असे मतं गोळा करणे किंवा ह्याचं मत काय आहे, त्याचं मत काय आणि त्याचं झाल्यावर याचं मत काय आहे, हे करणे म्हणजे पत्रकारिता नव्हे. लेखक आहेत, विविध क्षेत्रात संशोधक आहेत, विविध क्षेत्रातील खेळाडू आहेत, कला क्रीडा साहित्यातील विविध लोक आहेत, त्यांना पुढं आणा, त्यांना प्रसिद्धी द्या. ते सोडलं की हे काय म्हणतो, हे सोडलं की ते काय म्हणतो, ही खरी पत्रकारिता नाही आणि ही खरी पत्रकारिता असूच शकत नाही, हे चॅनलच्या संपादकांना देखील चांगलंच माहीत आहे. त्यामुळे कोणाला प्रसिद्धी द्यायचं, कोणाला प्रसिद्ध करायचं, कोणाला जे पडद्यामागं आहेत, जे प्रसिद्धीपासून वंचित आहेत, जे प्रसिद्धीपासून अजून खूप दूर आहेत आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रात कोणतेही क्षेत्र असू दे त्यांनी विशिष्ट असं कार्य केलेलं आहे, त्यांना समोर आण आणा, त्यांच्यावर फोकस करा, त्यांच्यावर लाईमलाईट दाखवा तुमची. त्यांना ॲक्च्युली खरीच प्रसिद्धीची गरज आहे, ते प्रसिद्धीपासून वंचित आहे, अशा लोकांना, अशा व्यक्तिमत्वांना कोणत्याही क्षेत्रातले असू देत ते, त्यांना तुम्ही समोर आणा, त्यांना तुम्ही जनतेसमोर आणा, त्यांची व्यथा दाखवा, त्यांची परिस्थिती दाखवा आणि त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे पुढच्या पिढीने, विविध क्षेत्रातले कोणतेही व्यक्तिमत्व असू देत त्यांना आणा आणि पुढे कशी वाटचाल केली पाहिजे हे धोरण चॅनलच्या संपादकांचं असलं पाहिजे, ना की एखादा नेता किंवा एखादी व्यक्ती प्रसिद्धीसाठी काहीतरी विधान करते आणि तुम्ही त्याचं झाल्यावर दुसऱ्याकडे जाता, दुसरं झाल्यावर तिसऱ्याकडे जाता, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, ही खरी पत्रकारिता नव्हे. जय हिंद. मी Sushant Gavali.